म्हणलं तुम्हाला माझा विश्वास नाही ना? हां,
काय
डॉक्टर म्हणे जेवण टायमावर करत जा म्हणे, चहा पिऊ नका म्हणे.
मग सांगा.
इकडे सरा, काय झालं मामाला? काय झालं? काय झालं सांगते? काय झालं तू मामाला? स्वराली, ही स्वराली इकडं माझ्याकडं. काय झालं मामाला? हो झाला का? ताप आली तुला? आली ताप तुला? नाही आली? अजून कोणाला आली? कोणाला आली? हां, आईला? तुला पण? बाबाला, आईला, तुला पण? अरे वेदाला? बरं, सलाईन चालू आहे. ते थोडंसं करवा सांगा लोकांना, कानाला काही ते लेकरला, वेदाला.
काय
अरे म्हणलं तिला जसं थंडीचं जरा जपा सांगा तसं तिला, पूजाला.
हां, कोणाला? ते कुठं बाहेर थंडीचं भेर तापायला बाहेर फिरायला आल्या वांगे येतात गेल्या तिकडे गेल्यावर आहे का?
मग मग कसं का ताप आली? हां,
मग आता ते येडा येत असल्यावर आखाडा येऊ चौकड येडा येतो.
तिच्या मग पोरीला होईन मग आता.
मग
हां,
तिची ताप पोरीला येईनच. आता नाही यायची तिला, ते औषध गोळ्या देतील जाईल ना.
ओझरचा दवाखाना कसं काय उघडा नव्हता पण काय
आज रविवार होता, रविवारामुळे बंद होते.
राहतो ते पण एखादा खूप गेला असं माझ्या हमेशाच होता.
मग त्याच्या अली अलीकडे दवाखान्यात गेलो, अलीकडे ते मेडिकलचा दवाखाना नाही का मग मी अलीकडं
टोल कशाला डो डोक्याला बांधत
डोक्याला बांधायला लागेल, हवा बिवा लागेल.
हवा लागेल लांब इतक्या सरांना बरोबर नको.
राहू दे बाई, घरी आणणार आणून देत मग घरी, मी घरी आणून देते म्हणा वापस, तिकडून नाही घेऊन चालले म्हणा.
मग थोडी येतो तुला बी तिकडे नांदला बी तर जाय तिकडं.
कोणाचं आहे
काय?
हो मम्मी? कोणाचा स्टॉल?
हां,
कोणाचा स्टॉल तो?
कपडे मॅडमचं आहे.
तो कशी म्हणते मग घरी आणला बी आणला बी.
ती तिला तिला ताप आहे बघितलं का? हां,
तिला नाही ताप आला.
त्याला नाही
खेळली खेळली मस्त, झोक्यात टाकलं, झोपी घातलं, झोपली.
ते काय गाणं म्हणलं का शाळा किती होती हो?
तिला गाणं पाहिजे म्हणाला जो झोका झोका टाईम
बरं पुस पुसते तर पाहते बोलते तिला तर हा हा पाहते
नाही तर मग तीच गाणं म्हणती.
नाही ना, गळा दिल्या कधी नाही का मिळालं परडीला कोणी वाढिली डाळ बाळ
हम्म.
स्टॉल द्या बाईला.
सुखी ठेवा बाळ, ते गळ्यावर म्हणायला लागले तसं तशी हसायला.
स्टॉल स्टॉल बैला.
घ्यायचं ना तिला.
ते बैला बैला स्टॉल दिला मग तो पूजा म्हणते बैला स्टॉल द्या. किती गोळ्या आहे, किती टाईम आहे?
तीन टाइम.
दोन दिवस का?
हम्म.
काय म्हणे डॉक्टर?
मला काहीच नाही म्हणला.
मग काय गेले दवाखान्यात आता?
तू संग नव्हतास तू त्याला तिला तर माहित नाही, तुला माहिती असेल ना.
मला सलाईन लावली मग मी झोपले होते ना.
हा
यायलाच माहित डॉक्टर काय म्हणला.
आता मी म्हणतो तुम्हाला माझा विश्वास नाही ना. हां,
हम्म.
काय म्हणला होता?
डॉक्टर म्हणे जेवण टायमावर करत जा म्हणे, चहा पिऊ नका म्हणे.
मग सांगत ना ते जेवण टायमावर करते, चहा पण पित नाही, चहा दोनच टाइम
मी तसं मी तसं नाही म्हणलो ना मग. मी म्हणतो ते जेवण करत नाही, चहा पित नसते,
हम्म, जेवण करत.
जेवण टायमात चहा घेते
बघू ना गॅसवरच आहे म्हणा.
हा.
सांगितलं त्यांना मी.
भूक लागली की चहा करून पिते म्हणा त्या.
हा
सकाळी उठलं की चहा, दुपारी चहा, दुसऱ्या दुसऱ्या बरोबर काही चहा घ्यायची गरज नाही ना. पण हे म्हातारे माणसं आहे. हां,
एक टाइम घेतल्यावर काही होतं ना.
कोण आहे?
मोटर चालू आहे काय?
मोटर चालू केली होती गे मी.
कवा शिक कवा चालू केली ते.
थोडं लक्ष ठेवायचं घरात काही मोटर चालू केली ती बरं पप्पा घरी नाही
अरे माझ्यासमोर केलं मी ध्यान करीत असते, माझ्या माघारी असते मला माहिती राहत नाही.
मी घर पशीच होते ना.
हां असं नाही तर मग मी
सगळं पाणी संपलं होतं त्यातलं, मग मी आलो मोटर चालू करा.
टाक्यातलं. आणि पप्पा सांगत आहे ते पप्पा जाते ना वर झाकून झाकून खोलून ठेवते टाकीचं. कुठं पडायची माहिती तुला? उडून मारायचं.
झाकण खोलून ठेवलं.
हा, झाकण खोललं ते असं बरोबर लावत नाही पप्पा ते.
हा जाईल पडून कोंकड पडलं कुठे?
कुठं कुठं पडलं माहिती आहे का? इथं समोर आपल्या शेळी बांधली नाही का तिथं पडलं होतं.
हो हो खरंच हो हो ना.
हा मग टाकायचं त्याला कधी पडत?
त्या रोजी तर कोण फोन केला त्या रोजची गोष्ट तुम्ही मै देव का महिला होते
हा मी म्हणलं आशामध्ये आता
मग पण त्या समोर म्हणता म्हणता गेले दारी उचलून आणि पडला तर दोन तुकडे झाले त्याच्या खाली.
कुठलं असतं ते उडून राहिलं असतं.
मग काय सांगत नाही रे संध्याकाळचं.
तर झाकण खोलाची गरजच नाही ना.
बाई.
हो.
झाकण खोलत लावायचं व्यवस्थित. फुटलं तर मग दाट थोडी झाकण दुसरं येतं.
जागा दुसरं कसं येईल मग आता? ते डायरेक्ट टाकीच घ्यायला लागते दुसरी.
हो.
कशात जाते?
वर टाकीच जागा पडलं तर पडलं माहिती का?
नाही, चकलीच झालं त्या दिवशी.
हा मग ते सांगितलं ना.
जेवण केलं पोटभर?
केलं.
किती
दोन तीन चार पोळ्या खाल्ल्या.
तू खाऊ का?
किती पोळ्या खाल्ल्या?
दोन पोळ्या खाल्ल्या, दोन. खाऊ.
दुपारच्या संध्याकाळच्या आता, दुपारच्या संध्याकाळचं आहे.
हा. सकाळचं. दुपारची पण, दुपारची एक गोळी आहे.
सकाळचं दुपारी थोड्या वेळाने जेवण कर मग परत. आता किती साडे अकरा वाजले आता.
नळ चालू कर बरं.
काय
किचन मधला नळ चालू कर ना, टाकी भरलेली.
थोडंसं हे किचन.
केली चालू?
मग आता
हे सर आहे बाहेर. तिला बघ ना, तिला चक्कर ना ताप आहे का? नाही
डोले आले, डोले आले.
उठली का?
स्वराच्या शाळेला सुट्टी तर काय?
हे स्वरा इकडे बघ, इकडे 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 इकडे.
आज सुट्टी आहे, सुट्टी
ऐ,
आज आज शाळेला सुट्टी, मग आंघोळ
दादा आंघोळीचा जीवावर जीवावर.
हे चाललं
पण नाही, अभ्यास नाही, जेवण पण नाही, काहीच नाही.
आज हिंडायचंच काय?
नाही नाही, जेवण केलं.
आज संडे संडे.
जेवण केलं का? आता कुठं चालली तू? गेली बघा तिच्या तिच्या मैत्रिणीच्या घरी.
किती वाजले आपल्याला आता?
साडे अकरा वाजले.
बारा वाजले, बारा ते बाय.
हा ना, बारा वाजलेत. आता आम्ही किती असतो माहिती आहे का? आता तिथे असतो आम्ही ऑटो पाटाला.
मग किती गडबडीत आंघोळ केली नाही लवकर केली मग.
हम्म.
हो नाही केली पण तुम्ही लवकर केली लगे.
मी हिला म्हणलं मी जॉब यायच्या पहिलेच, काम यायच्या पहिलेच म्हणलं आंघोळ करून राय म्हणलं तू रेडी.
मग तोच लांबलं घोडं.
कसंच आवरलं नाही अजून बी आवरलं नाही त्याचं.
मी काय लक्ष येईल सांगितलं म्हणजे म्हणलं एकच तर येतं
माझं काय आवरलं आता निघायचं लगेच. तिला ताप आलती ना,
मग अस्तुरीला जो लवकर पान आहे.
नाही तर मग पतच पडून राहिले शिकवलं कधी.
तो का लहानी आहे बाबा ती.
दाखवून कोण नेलं त्या पोरीमुळे दाखवून नेलं.
हा.
डबल त्या पोरी ताप आलीच ती लगेच.
हो ना.
मग
तिचं दुकुडं गेलं असतं.
मग
आमच्यासारखा माणूस दोन दिवस बी जर असं राहतं दिलदार राहतं आणि तुम तसं माणूस एक दिवस राहतं तसं वाटतं तीन चार रोज झाले त्या माणसाला. ताज्या माणसाला लोक नाव देत.
बकऱ्या सोड ना मग.
सोडी ना बाबा.
कधी
आता आहे अर्ध्या घंट्यात.
जाण्याचं माहिती आहे बगीच्याचा पाठीमागं तिथून गुळवेल घेऊन ये जसं. आता लय मोठे गुळवेल आला असं पाऊस पडला तर गुळवेल बगीच्यात.
कुठं
याच्यापेक्षा असं ना
गुळ्याला कुठे
गुळवेल कुठे?
हा
त्या बगीच्यात म्हणलं आपण त्या जात नाही का?
आता लय तुझं
आता पेरला असं ते बघितलं म्हणजे
ती बघा, ती बघा.
ते ऐकते का? वेदा उठली का?
जिकडं मध्ये कुठे
ए बाई, ए बाई उठली ना ग बाई. बघ कशी कशी इरमून गेली बघ ती.
एक
स्माईल स्माईल कर. नाही हसत मम्मी ती.
एक पेरून द्यायच्यात बाय असे वाटा पाहिजे बनेल ये बघ ते बनेल काय करतात दंड भरून घ्यायचं बाबा काय बनेल ना.
मम्मी नाही हसत ती. थोडीशी थोडीशी खर्ची कर मी थोडीशी थोडीशी.
इथं इतकंच लय उघडं राहतं गार पडत ब
चू
आता आम्ही जातो ना असं.
आय चुडे
तर आम्ही चाललो आता गावाला.
हा बाय.
बाय. कुठं? वॉटर फाट्याला. हां
हा चाललं बहिणी
वॉटर फाटा घोडेगाव.
आता ते पिं हिचा बड्डे होता ना, पिंकीचा बड्डे बड्डे गेलो नाही. आता तिला जाऊन भेटून येऊ. ते आजीचं पण बरं नाही, त्या आजीला बघून येऊ.
समजा गाव करायच्या वजे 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 गाव करणार आहे.
तुला वापस यायला लागेल का रात्री मग रात्री.
मुक्कामात आहे उद्या सकाळीच. बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या. आणि नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन दाबून टाका. Bye bye.
होय का पूजा? दुसरा डोळा इष्ट होता तुकडे.